नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत उवाच या आपल्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. सोलापूरचे मामलेदार चिंतोपंत टोळ यांच्या स्वामी भक्तीमध्ये किंचितशी कसर होती व त्याचा प्रत्यय त्यांच्या मुलाला कसा आला ते आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आपण सर्व दर्शक श्रोत्यांनी आजचा भाग संपूर्ण बघावा, ऐकावा ही नम्र विनंती करते.
स्वामीभक्त आप्पा टोळ हे सोलापूरचे प्रथितयश असे मामलेदार होते. त्यावेळच्या मानाने ते चांगले सुसंस्कृत व विद्याविभूषितही होते. त्यांची श्री स्वामी समर्थांवर जरी अनन्यनिष्ठा होती तरीही त्यांच्या भक्तीमध्ये थोडीशी कसर मात्र होती. श्री स्वामी समर्थ हे चिंतोपंत टोळांच्या घरी आले. त्यावेळेला चिंतोपंत टोळांना अतिशय आनंद झाला. त्यांनी श्री स्वामींना स्नान घातले, त्यांची षोडशोपचारे पूजा केली व त्यांच्यासाठी साग्रसंगीत अशी भोजनाची व्यवस्थाही केली. त्यावेळेला चिंतोपंत टोळ स्वामींना विनंती करू लागले, महाराज, आपण भोजन ग्रहण करावे, पुन्हा पुन्हा भोजन ग्रहण करावे अशी विनंती चिंतोपंत टोळ करत होते. असे करता करता 9, 9:30, 10 वाजले तरीही श्री स्वामी समर्थ हे भोजन काही करेनात. त्या दरम्यानच चिंतोपंत टोळांचा मुलगा विष्णूपंत टोळ हा सोलापूरच्या कलेक्टर कचेरीमध्ये दफ्तर कारकून होता. त्यावेळेला सोलापूरचे कलेक्टर गोलटपीट कलेक्टर कचेरीतील दफ्तर अधिकारी हणमंतराव पितांबरे हे दोघेही अधिकारी कडक शिस्तीचे अतिशय भोक्ते होते. कडक शिस्तीच्या आणि नियमाच्या भोक्ते असलेल्या त्या दोन्ही अधिकाऱ्यांचा असा नियम होता की प्रत्येक कारकुनाने 10 वाजेला म्हणजे बरोबर सकाळी 10 वाजेला कचेरीत आलेच पाहिजे, हा त्यांचा कडक नियम आप्पा टोळांना ज्ञात होता. त्यांची कडक शिस्तही ठाऊक होती. त्यामुळे त्यांनी त्यांचा पुत्र विष्णुपंताला सांगितले की अरे, तुला कचेरीत जायचे आहे, त्यासाठी तू स्वयंपाकघरात जा, जेवण कर आणि वेळेवर कचेरीत जा. त्या दृष्टीने त्याने विचार केला, परंतु विष्णुपंताच्या मनात स्वामी भक्तीचं स्थान अढळ होतं. त्याने मनोमन असं ठरविले की जोपर्यंत स्वामी भोजन करत नाही तोपर्यंत आपणही भोजन करायचे नाही. श्री स्वामी समर्थांनी 11 वाजेला भोजन सुरू केले. श्री स्वामी समर्थांचे भोजन आटोपल्यानंतर अगोदरच उशीर झालेल्या विष्णुपंतांनी घाईघाईने भोजन आटोपले व ते लगबगीने कलेक्टर कचेरीत गेले. तेथे गेल्यावर खांद्यावरील उपरणे बैठकीच्या जागी ठेवले आणि काहीशा पडलेल्या चेहऱ्याने ते हेड क्लार्ककडे गेले आणि त्यांची ते क्षमा याचना करू लागले की आज मला कचेरीत यायला उशीर झालेला आहे, आपण क्षमा करावी. असे म्हणताच हेड क्लर्क त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. अहो, असे कसे म्हणता, तुम्ही तर माझ्या अगोदर आज आलेला आहात आणि तुम्ही सहीसुद्धा केलेली आहे. असे म्हणून त्यांनी हजेरी रजिस्टरवरील सहीसुद्धा विष्णुपंतांना दाखवली. ती सही बघून विष्णुपंतांना अतिशय आश्चर्य वाटले. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी विष्णुपंतांना जेवणास ताटकळत ठेवून ते विष्णुपंताच्या रूपाने कचेरीत वेळेपूर्वीच गेले आणि त्यांनी हजेरी रजिस्टरवर विष्णुपंतांच्या सहीची लीलाही केली. जेव्हा हे सर्वांना उमगले तेव्हा मात्र सर्वच आश्चर्यचकित झाले की स्वामी समर्थांनी भक्तवत्सलता तर दाखविली, त्याचप्रमाणे स्वामीनिष्ठा, त्याची भक्ती ही सुद्धा त्यांनी जोखली. श्री स्वामींच्या ह्या अगाध लीलेचे सर्वांनाच अतिशय कौतुक आणि आश्चर्यही वाटू लागले.
आजच्या भागामध्ये श्री स्वामी समर्थांनी विष्णुपंतांवर भक्तवत्सलता दाखवली आणि त्यांची दृढनिष्ठाही जोखली. असं सर्वच ह्या ब्रह्मांड नायकाचं अघटित आणि अतर्क्य होतं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.